जुन्नरी कट्टा मार्फत लाठी काठी प्रशिक्षण शिबिराला जुन्नरमध्ये सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जुन्नर भूषण शंभूराजे गाजरे, श्यामसिंग खोत, आपला आवाजचे निवासी संपादक पवन गाडेकर, पत्रकार नितीन ससाने, विनायक खोत, राजेंद्र जुंदरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. जुन्नर शहर व जुन्नर तालुका हा निसर्गसंपन्न आहे, तसेच ऐतिहासिक आणि वास्तू घटना या जुन्नर तालुक्याशी संबंधित आहे. याच गोष्टीची माहिती शहरातील व परिसरातील युवक, अभ्यासक, गाईड यांना सर्व संदर्भासहित व्हावा याच उद्देशाने जुन्नरी कट्टा स्थापन झाला आहे. दर शनिवारी सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत कावेरी लॉन्स या ठिकाणी कट्टा संपन्न होत असतो. आजपर्यंत एकूण अडुसष्ट कट्टे संपन्न झाले असून यातीलच एक भाग म्हणून वेळप्रसंगी युवक युवतींना स्वरक्षण करता यावे व आपले मर्दानी खेळ माहीत व्हावे या उद्देशाने जुन्नरी कट्टा यांनी पाच मे ते अकरा मे पर्यंत सायंकाळी चार ते सहा या वेळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळा क्रमांक एक च्या पटांगणात लाठीकाठी प्रशिक्षण शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरास भरघोस प्रतिसाद लाभला असून जवळपास त्र्याहत्तर युवक युवतींना या शिबिरात भाग घेतला आहे. जुन्नरी कट्टाचे संस्थापक शिवनेरी भूषण विनायक खोत या शिबिरात मुलांना शिकवणार आहेत. तसेच त्यांचे सहकारी अनुयायी जुन्नरी कट्टाचे सर्व सभासद त्यांना सहकार्य करून हे शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
मुलगी, महाराष्ट्रातला मुलगा हे तो छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. तो तेवढाच कणखर असला पाहिजे. कणखर नसाल तर कणखर बनलं पाहिजे. या राजे या, कणखर बनलं पाहिजे. आणि हे कणखर जर बनायचं असेल तर शिवविचार कुठेतरी मनात रुजवला पाहिजे. नुसता भावनिक होऊन नाही, तर प्रॅक्टिकली आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून लाठी प्रशिक्षण आपण सुरू करतोय. खरं तर हे लाठी प्रशिक्षण हे तिसरं लाठी प्रशिक्षण जुन्नर शहरातलं आहे. गेल्या सहा सात वर्षामध्ये हे तिसरं प्रशिक्षण आपण घेतोय. या वर्षीचा प्रतिसाद खरंच चांगला आहे आणि त्याच्यामध्ये मला आणखीन एक वेगळं बळ जे मिळालं ते माझ्या जुन्नरी कट्टा परिवाराच्या माध्यमातून, की ज्याच्यामुळे एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि म्हणून आज तुम्ही आम्ही सगळे एकत्र आहोत. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा, ठिकाण किल्ले शिवनेरी, त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळ महाराष्ट्र राज्याचं यांच्या समोर शिवजन्मस्थानामध्ये तो मोकळं अंगण आहे ना पुढे, माझे हे चाळीस विद्यार्थी आणि मी स्वतः आम्हाला मर्दानी युद्ध कला सादर करण्याचं सर्वोच्च भाग्य लाभलं, हे केवळ किल्ले संवर्धनामुळे शक्य.
माहीत आहे, तुम्ही सरांचे कष्ट पाहिलेत, या मुलींचे कष्ट पाहिलेले आहेत. तशाच पद्धतीने तुम्ही सगळेजण तयार व्हाल ही माझी एक अपेक्षा आहे. आणि अतिशय झोकून देऊन याच्यामध्ये तरबेज व्हा. हे प्रशिक्षण तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतःच्या संरक्षणासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. ही भाषण करण्याची जागा नाही, पण सरांनी आम्हाला मान सन्मान देऊन बोलायला सांगितलं, कारण बोलणं आमचं कर्तव्य आहे. कारण सरांचा त्याग केवढा मोठा आहे. आता नुकताच त्यांच्या त्यांना शिवनेरी भूषण पुरस्कार मिळाला आहे आणि आपल्या जुन्नर शहराला अतिशय म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः झोकून देऊन काम करणारे असे व्यक्तिमत्व आहे. स्वतःचा पेशा जपत असताना अनेक लोक येतात, परदेशातून येतात, विदेशातून येतात, अनेक अधिकारी येतात, पदाधिकारी येतात. स्वतः राज्यपाल ज्यावेळेस आले त्यावेळेस सरांनी त्यांना किल्ला समजून सांगितला आहे. आणि तुम्हाला कोणाला जर शिवनेरी किल्ला पाहायचा असेल, तुम्ही सगळेच पाहताय, मी पण पाहिलाय, पण सरांच्या सोबत जर तुम्ही किल्ला पाहिला तर तुम्हाला किल्ला पाहण्याचा खरा आनंद मिळेल. शिवनेरी किल्ला कसा बघावा किंवा इतर किल्ले, म्हणजे इतका दांडगा अभ्यास सरांचा आहे. त्यांच्यासोबत हे असणारे राजू शेठ आहेत, या कार्यक्रमासाठी आलेले शंभूराजे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा देखील जुन्नर शहरासाठी फार मोलाचा वाटा राहिलेला आहे. शिवाईदेवी यात्रा कमिटीच्या माध्यमातून काम करणारे श्याम भाऊ खोत आहेत, त्याच पद्धतीने मंडलिक सर आहेत, इकडे मल्हारी चव्हाण सर आहेत, शिंदे सर आहेत, अनेक मान्यवर आहेत, पालक आहेत, पवार मॅडम आहेत. हे सर्व जी लोक आहेत ही तुमच्यासोबत कायम असतील. फक्त तुम्ही या शिबिरासाठी स्वतः झोकून देऊन काम करा, प्रयत्न करा आणि ही जी कृतिका जशी लाठीकाठी खेळते तसा खेळण्याचा प्रयत्न करून एक चांगला ग्रुप हिस्ट्री क्लबच्या माध्यमातून तयार होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि सरांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर.